शेतकऱ्यांच्या शेतमालाला सध्या कवडीमोल किंमत मिळत असताना वर्ध्यातल्या एका शेतकऱ्यानं आपला शेतमाल थेट रस्त्यावरती विकला. त्यामुळे त्याच्या विरोधात एपीएमसी कडनं कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. पाहूया हा विशेष रिपोर्ट.
हे आहेत आष्टीमधील अल्पभूधारक शेतकरी योगेश सोनटक्के. सव्वा तीन एकराची शेती असलेल्या सोनटक्केंनी वर्धा बाजार समितीत आपल्या शेतातील कांदा विक्रीसाठी आणला. मात्र व्यापाऱ्यांनी दिलेल्या कवडीमोल दरामुळे त्यांनी कांदा रस्त्यावर विकण्यास आणला. पण त्यावरही बाजार समितीतील अधिकाऱ्यांनी कारवाई केली. यात त्यांच्याकडून सोळाशे रुपये दंड घेतल्याचं सोनटक्के सांगतायत.
भाव नसल्यामुळे आम्ही तो स्वतःच विकण्याचा निर्णय केला. तर तिथे चिल्लर विक्रीकरिता ठेवला, तर तेथे एफ एम सीवाले आले आणि तुम्ही इथे कांदा विकू शकत नाही, शिवीगाळ केली आणि दंड दंड भरायला लावला. दंड नाही भरत असेल तर पाच हजार रुपये द्या आणि तुम्ही विका कांदा, असं त्यांनी म्हटलं. त्या त्यांच्यासोबत बाजार समितीवाले आले होते आणि त्यांनी सोळाशे रुपयाचा माझ्यापासून दंड वसूल केला.
सोनटक्के यांच्याप्रमाणेच इतर शेतकऱ्यांकडूनही पाचशे रुपये दंड घेण्यात आल्याचं कळतंय. घडलेल्या प्रकाराबद्दल बाजार समितीच्या उपसभापतींशी विचारणा केल्यानंतर ज्यांनी कारवाई केली त्या पर्यवेक्षक वानखेडेंना बोलवण्यात आलं. त्यावेळी ही कारवाई एमपीएमसीच्या आवारात झाल्याचं सांगण्यात आलं. प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी संपर्क साधल्यानंतर सगळा प्रकार उघडकीस आला.
तर शेतकऱ्याला बाहेर माल विक्रीची परवानगी आहे, त्याच्यावर शेष आकारला पाहिजे असं काही आमचं बंधन नाही. ज्या शेतकऱ्याला त्याचं नुकसान झालं ते आम्ही त्यांच्याकडून सातबारा घेऊ, त्याच्याकडे पेरेपत्रक घेऊ आणि त्याला ते पैसे त्याचे पैसे वापस करून देऊ. ज्या शेतकऱ्याचा माल होता त्याच्याकडून लेखी कंप्लेंट घेऊन राहिलो, त्यांना आता कंप्लेंट करायसाठी बोलावलं. त्या तक्रारीच्या आधारावर नंतर आम्ही संबंधित कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई करणार आहोत.
या कारवाईतून ज्या शेतकऱ्यांकडून दंड आकारण्यात आला होता त्यांना दंडाची रक्कम परत मिळाल्याचं कळलंय. या संबंधी अधिकाऱ्यावर योग्य कारवाई करणार असल्याचंही सांगितलं जातंय. वर्ध्याहून पराग ढोबळेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.